गरजेच्या वेळी दुर्मिळ रक्तगट असणाऱ्या व्यक्ती लवकर शोधता याव्यात यासाठी त्यांची आता स्वतंत्र पोर्टलवर नोंदणी होणार आहे. तर अब्जावधी युझर्सची माहिती लीक झालेली आहे. कोपनहेगन हे जगातलं सर्वात राहण्यायोग्य शहर बनलंय. पाकिस्तानकडून डोनाल्ड ट्रम्प यांची शांततेच्या नोबेलसाठी शिफारस करण्यात आली आहे. तर शुभमन गिलवर आता बंदीची टांगती तलवार आहे. तर गब्बर सिंग नावाचा क्रूर कर्मा खरोखर अस्तित्वात होता. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 जून, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दुर्मिळ रक्तगटांच्या नोंदणीबाबतची. थॅलेसीमिया आणि सिकल सेल ॲनिमिया या आजारांसारख्या रक्तबदलाची गरज असलेल्या तसंच इतर आजारांसाठी दुर्मिळ रक्तगट असलेल्या रुग्णांसाठी आता भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इम्युनोहेमॅटॉलॉजी अर्थात NIIHनं दुर्मिळ रक्तदाता नोंदणीचं पोर्टल तयार केलंय. NIIHची सध्या आरोग्य सेवा महासंचालकांशी याबाबत चर्चा सुरू आहे. दुर्मिळ रक्तदाते नोंदणी पोर्टलचा समावेश ई रक्तकोष या प्लॅटफॉर्ममध्ये करता येणार आहे. सध्या हा प्लॅटफॉर्म रक्ताच्या उपलब्धतेबाबत माहिती पुरवतोय, असं नागपूरच्या ICMRच्या हिमोग्लोबिनोपॅथीज संशोधन व्यवस्थापन व नियंत्रण केंद्राच्या संचालिका डॉक्टर मनीषा मडकईकर यांनी सांगितलंय. या एकत्रीकरणामुळे दुर्मिळ रक्तगट असलेल्या व्यक्तींना रक्तपेढ्यांचा शोध घेणं आणि रक्त मिळवणं सुलभ होणार आहे. 142 कोटींपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या भारतात 4000हून अधिक परवाना असलेल्या रक्तपेढ्या आहेत, अशी माहिती केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेनं दिली आहे. भारतात रक्तविकारांचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळत असून गरोदरपणात येणाऱ्या गुंतागुंतीमुळे रुग्णांना रक्तबदलावर मोठ्या प्रमाणात अवलंबून राहावं लागतं, असं डॉक्टर मडईकर यांनी सांगितलं. थॅलेसीमियामुळे 1 ते 1.5 लाख रुग्णांना वारंवार रक्तबदलाची आवश्यकता भासते. याशिवाय भारतामध्ये दररोज 1200हून अधिक रस्ते अपघात होतात आणि दरवर्षी सुमारे 6 कोटी शस्त्रक्रिया होतात. 24 कोटी मोठ्या शस्त्रक्रिया, 33.1 कोटी कर्करोगाशी संबंधित उपचार, तर 1 कोटी महिलांबाबत गरोदरपणातील गुंतागुंतीचे उपचार होतात. या सर्वांमुळे रक्तबदलाची तीव्र गरज असल्याचं निरीक्षण डॉक्टर मडकईकर यांनी नोंदवलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात अब्जावधी युजर्सचा डेटा लीक झालाय त्याबद्दल. इंटरनेटवर असणारे अब्जावधी लॉग इन क्रेडेन्शियल्स लीक झाले असून त्यांचं रूपांतर ऑनलाईन डेटामध्ये झालेलं आहे, अशी माहिती सायबर सुरक्षेबाबत संशोधन करणाऱ्या सायबर न्यूज या संस्थेनं जाहीर केल्यानं खळबळ उडालेली आहे. यामुळे या अब्जावधी युझर्सची माहिती गुन्हेगारांना सहज उपलब्ध होण्याचा धोका आहे. संबंधित युझर्सच्या खात्याच्या माहितीचा गैरवापर होण्याचा धोका सुद्धा या निमित्तानं वाढला असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. या आठवड्यात प्रकाशित झालेल्या अहवालानुसार सायबर न्यूजच्या संशोधकांनी अलीकडेच 30 डेटाबेस शोधले आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन लॉग इन बाबत माहिती समाविष्ट आहे. 16 अब्ज क्रेडेन्शियल्स या डेटामध्ये समाविष्ट आहेत. यामध्ये गुगल, फेसबुक, ॲपल वापरणाऱ्या युझर्सच्या पासवर्डचाही समावेश आहे. 16 अब्ज ही संख्या प्रचंड असल्यामुळे युझर्सच्या एकापेक्षा जास्त खात्यांची क्रेडेन्शियल्स लीक झाली असावीत असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. सायबर न्यूजनं दिलेल्या माहितीनुसार या डेटामध्ये नक्कीच डुप्लिकेट एंट्रीज आहेत. मोठ्या प्रमाणावर युजर आणि त्याचा डेटा लीक झाल्याचंही या संस्थेनं म्हटलेलं आहे. लीक झालेली लॉग इनची माहिती कोणत्याही एका स्रोताकडून आलेली नाहीये, त्याऐवजी हा डेटा वेळोवेळी झालेल्या अनेक स्वतंत्र हल्ल्यांद्वारे चोरला गेलाय आणि तो नंतर संकलित करण्यात आलेला आहे आणि काही काळासाठी सार्वजनिकरित्या उघडकीसही आलाय. या अवस्थेतच असताना सायबर न्यूजच्या संशोधकांनी त्याचा शोध लावलाय असा दावा संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालात करण्यात आलेला आहे. आणि हा धोका टाळण्यासाठी युझर्सनी सातत्यानं पासवर्ड्स बदलत राहावेत. आपल्या संबंधित व्यक्तींची आद्याक्षरं किंवा दिनांक पासवर्ड म्हणून ठेवू नका असं आवाहनही संस्थेतल्या संशोधकांनी केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. पाकिस्ताननं डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची शिफारस नोबेल शांतता पुरस्कारासाठी केली आहे त्याबद्दल. पाकिस्तान सरकारनं पुन्हा एकदा हुजरेगिरी केली आहे आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची आज चक्क नोबेल शांतता सन्मानासाठी शिफारस केली आहे. अवघ्या जगाला यामुळे धक्का बसलेला आहे. भारतासोबतच्या संघर्षात निर्णायक राजनैतिक हस्तक्षेप केल्याचं प्रशस्तीपत्र पाकिस्तानी नेतृत्वाकडनं ट्रम्प यांना बहाल करण्यात आलेलं आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनं पाकिस्तानकडून याची घोषणा करण्यात आलेली आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांच्या अमेरिका दौऱ्याला 3 दिवस उलटून गेल्यानंतर ही घोषणा करण्यात आल्यामुळे जगभरातनं आश्चर्य व्यक्त होत आहे. पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं होतं. भारतानं केलेल्या प्रतिहल्ल्यामध्ये दहशतवाद्यांचे अनेक तळ उद्ध्वस्त झाले होते. तब्बल 4 दिवस दोन्ही देशांमध्ये धुमश्चक्री सुरू होती.
शेवटी दोन्ही देशांच्या लष्करी महासंचालकांतील बोलण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि त्यानंतर शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली होती. हा निर्णय दोन्ही देशांनी घेतला होता आणि दुसरीकडे ट्रम्प हे सातत्यानं माझ्यामुळेच शस्त्रसंधी झाल्याचा दावा करत होते. भारतानं हा दावा खोडून काढल्यानंतर देखील अमेरिका मूळ भूमिकेवर ठाम असल्याचं दिसतंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूया. डेन्मार्कची राजधानी कोपनहेगन हे जगातलं सर्वाधिक राहण्यायोग्य शहर बनलंय त्याबद्दल. इकॉनॉमिस्ट इंटेलिजन्स युनिटनं जाहीर केलेल्या जागतिक राहणीमान निर्देशांकानुसार डेन्मार्कची राजधानी कोपनहेगन हे जगातलं सगळ्यात राहण्यायोग्य शहर ठरलंय. गेल्या वर्षी ऑस्ट्रेलियाची राजधानी व्हिएना अव्वल क्रमांकावर होतं, मात्र आता त्याची जागा कोपनहेगन शहरानं घेतली आहे. गेल्या 3 वर्षांपासनं व्हिएन्ना पहिल्या क्रमांकावर होतं. शाश्वत विकास, शिक्षण आणि पायाभूत सुविधांच्या बाबतीत कोपनहेगनला अव्वल स्थान देण्यात आलेलं आहे. या निर्देशांकात शाश्वत विकास, आरोग्य सेवा, संस्कृती आणि पर्यावरण याचबरोबर शिक्षण आणि पायाभूत सुविधा यांच्यासह 5 श्रेणींमध्ये जगभरातील 173 शहरांचं मूल्यांकन केलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही सरकारी कंपनी आता इस्रोसाठी उपग्रह प्रक्षेपक बनवतीये त्याबद्दल. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड अर्थात HAL या लढाऊ विमानांची निर्मिती करणाऱ्या सरकारी कंपनीनं आता मोठं पाऊल उचललंय. भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या अर्थात इस्रोच्या लघु उपग्रह प्रक्षेपक तंत्रज्ञान हस्तांतरणासाठीचा बहुप्रतीक्षित करार HALनं मिळवलाय. म्हणजेच HALनं सादर केलेली 511 कोटींची निविदा या करारात स्वीकारण्यात आलेली आहे. त्यामुळे या प्रक्षेपकांच्या निर्मितीचा अधिकार आता HALला मिळालाय. हा करार स्वदेशी अंतराळ तंत्रज्ञानाच्या व्यावसायिक उपयोगाच्या दिशेनं एक निर्णायक पाऊल मानलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. भारत आणि इंग्लंड यांच्यातील हेडिंग्ले कसोटीत शानदार शतक झळकावणारा कर्णधार शुभमन गिल वादात अडकलाय. याबाबत चर्चा होण्याचं कारण त्याची मैदानावरली कामगिरी नाहीये, तर त्याचे काळे मोजे आहेत. इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात पहिल्या दिवशी शुभमन गिल काळे मोजे घालून मैदानावर फलंदाजी करण्यासाठी आला होता, जे ICCच्या ड्रेस कोडच्या नियमांविरुद्ध आहे. इंग्लंड मीडियानं हा मुद्दा उचलून धरला असून त्याच्यावर कारवाईसाठी धडपडताना ते दिसतायत. नियमांनुसार खेळाडूंना सामन्यादरम्यान फक्त पांढरे, क्रीम किंवा हलक्या राखाडी रंगाचे मोजे घालावे लागतात.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. शोले हा 70च्या दशकातला प्रचंड लोकप्रिय सिनेमा आणि या सिनेमातलं एक लक्षात राहिलेलं पात्र म्हणजे डाकू गब्बर सिंग. नजरेनं आणि आवाजानं जरब बसवणारं हे पात्र साकारलं होतं अभिनेते अमजद खान यांनी. पण तुम्हाला माहितीये का, शोलेमधील गब्बर सिंग हा एका खऱ्या डाकूवरून प्रेरित होता. शोलेमधील गब्बर सिंग हे पात्र गब्बर सिंग गुज्जर या डाकूवरनं प्रेरित होतं. चंबलच्या खोऱ्यातल्या या डाकूची दुष्कीर्ती अशी होती की तो पोलिसांना पकडून त्यांचं नाक आणि कान कापायचा. 50च्या दशकात हा डाकू लोकप्रिय होता आणि त्याला गबरा नावानं ओळखलं जायचं. त्याला सामान्य लोकच नाही तर पोलीस सुद्धा घाबरायचे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.